जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरूळ चव्हाळा या तालुक्यात नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथील शिक्षक अंकुश गावंडे यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबविला. ते नेहमीच विविध न्यायपूर्ण उपक्रम शाळेत राबवित असतात. यावेळी परिसर अभ्यास या विषय अंतर्गत वर्ग चौथीतील विद्यार्थ्यांनी गावातील कुटुंबांची माहिती गोळा केली. यासाठी विद्यार्थ्यांनी न्यूज रिपोर्टरची भूमिका घेऊन कुटुंबातील सदस्यांची मुलाखत घेतली.
माझं नाव मयंक विजय थोपाटे. माझ्या शाळेचं नाव ZP प्राथमिक मराठी शाळा मंगरूळ जवळा. माझा उपक्रम आहे परिसर अभ्यास भाग 1. तर आपण आता प्रश्न उत्तर विचारूया. कुटुंब प्रमुखाचे पूर्ण नाव?
विष्णू शिवराम गुल्हाने.
व्यवसाय?
व्यवसाय शेती.
कुटुंब प्रमुखाचे पूर्ण संख्या?
पूर्ण संख्या 4 जण.
कुटुंबातील सदस्यांची नावे?
विष्णू शिवराम गुल्हाने, पवन विष्णू गुल्हाने, नाही, संध्या विष्णू गुल्हाने, पवन विष्णू गुल्हाने.
माझं नाव वंशज धोतरकर. मी जिल्हा परिषद शाळेकडून याला प्रश्न विचारायला आलो आहे. नमस्कार. तुमच्या कुटुंब प्रमुखाचे पूर्ण नाव?
किरण सुनील धोतरकर.
तुमचे कुटुंब व्यवसाय?
Hair salon.
तुमच्या कुटुंबातील सर्वांची सर्व संख्या?
4.
तुमचा व्यवसाय?
आमचा व्यवसाय चिकन. माझा व्यवसाय शिलाई मशीन.
चिकन शिलाई, चिकन शिलाई. तुमच्या कुटुंबातील सदस्य संख्या?
6.
त्यासाठी विद्यार्थ्यांनी ZP school news Mangrul Chavhala या नावाने माईकसुद्धा स्वतः बनविले व त्याचा प्रत्येक उपयोग करून कुटुंबाची मुलाखत घेतली. या उपक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांनी कुटुंबातील सदस्यांना विविध प्रश्न विचारून माहिती संकलित केली. त्यात कुटुंब प्रमुखाचे नाव, कुटुंब प्रमुखाचा व्यवसाय, कुटुंबातील सदस्य संख्या, कुटुंबातील सदस्यांची नावे, शाळेत शिकणारी मुले किती अशा प्रकारचे विविध प्रश्न विचारून विद्यार्थ्यांनी माहिती संकलित केली. संवाद व संभाषण कला विकसित होणे, स्वपरिचय देणे यासारखे कौशल्य विद्यार्थ्यांच्या अंगी बनावे याकरिता अंकुश गावंडे यांनी हा उपक्रम राबविला. या उपक्रमाची दखल समग्र शिक्षा महाराष्ट्र यांनी घेतली व समग्र शिक्षा Maharashtra official Twitter, Facebook, Instagram आणि यूट्यूब चॅनलवरून हा उपक्रम प्रकाशित करण्यात आला. अंकुश गावंडे यांनी यासारखे विविध उपक्रम राबविलेले आहे. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण व वृक्षारोपण व संवर्धन बाबतीत जनजागृती व्हावी, वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्ट नावाचा आंतरराष्ट्रीय प्रकल्पसुद्धा सुरू केला आहे, ज्यामध्ये सध्या 50 देशातील शिक्षक व विद्यार्थी सहभागी आहेत. या प्रकल्पाची दखलसुद्धा समग्र शिक्षा महाराष्ट्राकडून घेतली व त्यावर एक डॉक्युमेंटरी बनवून प्रसिद्ध केली आहे. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून ते अध्यापन करतात व विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण विकास करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना विविध आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आहेत. महाराष्ट्र शासनाच्या राज्य विचार गटाचे सदस्य व समग्र शिक्षा महाराष्ट्रच्या राज्य समितीचा म्हणून त्यांची निवड झाली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.